नमस्कार. आप्पी आमची कलेक्टर या मालिकेच्या नवीन प्रोमोमध्ये आपल्याला पाहायला मिळतं की इकडे अमोल हा पेपर घेऊन धावतच आप्पीकडे आलेला असतो आणि म्हणतो की खरंच मा, मला तुझा ना खूप अभिमान वाटतोय, तुझा ना पेपरमध्ये फोटो छापून आलेला आहे. आणि मग तो नमस्कार करतो आणि हॅपी मदर्स डे म्हणतो, कारण मदर्स डेसाठी कलेक्टर अपर्णा सुरेश माने हिचा फोटो आलेला असतो आणि सगळेजण जाम खुश झालेले असतात. बापू त्याचबरोबर दीपा सगळ्यांना खूप आनंद झालेला असतो. आणि त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की अमोल हा आप्पीला म्हणतो की मी तुला संध्याकाळी गिफ्ट पण देणार आहे. आणि मग अमोल आता कॅम्पला जायला निघतो. तो कॅम्पला कॅम्पमध्ये येतो, तिथं सर्व मुलं आलेली असतात. आणि मग अर्जुन सगळ्या मुलांना सांगत असतो की आता तुम्ही इथून पेपर घ्यायचा आणि हे कलर घ्यायचे आणि सगळ्यांनी मस्त असं चित्र ड्रॉ करायचं आहे. त्यावेळेस सगळेजण आपलं आपलं काम करत असतात, ड्रॉइंग करत असतात. तेव्हा अर्जुन सांगतो, बघितलं का, सिम्बाने सुरुवात पण केलेली आहे ड्रॉइंग करायला. मग एक मुलगा उठतो आणि तो म्हणतो की हो, कारण आज मदर्स डे आहे ना, तो त्याच्या आईचं चित्र काढणार आहे पेपरमध्ये बघून. आणि मग तो पेपर घेऊन अर्जुनकडे येतो आणि अर्जुनला तो पेपर दाखवू लागतो. अर्जुन जेव्हा तो पेपर पाहतो तेव्हा त्याला धक्का बसतो, कारण सिम्बा हा त्याचा अमोल आहे हे त्याच्या लक्षात येतं. पण इकडे सिम्बाला पण खूप मोठा धक्का बसलेला आहे, कारण त्याच्या आईला त्याचं नाव सिम्बा हे माहिती नाही आणि आता सरांना कळलं तर प्रॉब्लेम होईल की काय याची भीती सिम्बालाही वाटू लागलेली आहे. अखेर अर्जुनच्या समोर आलेला आहे की अमोल हाच त्याचा मुलगा असल्याचं सत्य. Thank you.